नमस्कार मंडळी, तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. माझा आज पहिलाच ब्लॉग आहे आणि मी आज व्हिडिओला सुरुवात करत आहे. मी जे दाखवणार आहे डेली ब्लॉग वगैरे ते तुम्ही पाहावेत. तुम्हाला जर आवडले तर तुम्ही त्याला सबस्क्राईब वगैरे करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. कारण कमेंट जर तुम्ही केली तरच मी पुढचे व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकते. कारण कसं माहिती आहे का, तुम्ही जर कमेंट करून सांगाल की तुम्हाला कोणते व्हिडिओ हवे आहेत तर मी त्या तुम्हाला दाखवू शकते. आता आम्ही मटण आणलं आहे तर मटण बनवत आहोत आम्ही, कारण बऱ्याच दिवसातून मटण खायची इच्छा झाली, त्यामुळं करूया मटण.
केलंय चालू.
आज सर्वपित्री अमावस्या होती, त्यामुळे आज भांड्यांचा खूपच पसारा पडला होता, तो पहिले आवरून घेतला आणि त्यानंतर मग स्वयंपाक पण करायचा होता.
मम्मी, आज मटण करणार आहे.
आणि स्मितला वेगळाच मटण काहीतरी असं बोलत होता की मम्मी वेगवेगळं काहीतरी मटण असं बनव, सेमच नको असं नेहमीप्रमाणे बनवू. तर मी त्या बोलले ठीक आहे बनवते. तर आता मी मटण धुवायला घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडी हळद पण घालते, कारण हळद टाकली ना मटणामध्ये त्यामुळे ते चांगलं असतं.
मम्मी, आपली चाळीस मध्ये नाही मम्मी, अरे इकडे कॅमेरा लावलाय आणि ब्लॉग स्टार्ट केलंय.
मटण कसं असं भरपूर वेळा ठेवलेलं असतो, त्यामुळे कसं त्या काही होऊ शकतो त्यामुळे त्रास, त्यामुळे आम्ही हळदीमध्ये मटण घालून ठेवतो.
मुलांना पण मटण आवडतं.
मटण असं धुवून घेतल्यानंतर असं हळदीच्या पाण्यामध्ये टाकलं की चांगलं असतं, त्यामुळे कसं निर्जंतुक होतं ते. हळदीच्या पाण्यात थोडा वेळ ठेवून द्यायचं, एक 15 मिनटं वगैरे, त्यामुळं टेन्शन राहत नाही.
अरे मम्मी, माझं पुस्तक हरवलं.
मॅश लागले.
अरे यार, इकडे हे बघ. आज होमवर्क आहे ना, होमवर्क तर झालेला आहे माझा आणि आता फक्त इतिहास नाही, भूगोल. आमची परीक्षा पण आहे ना नोव्हेंबरमध्ये, मग तेव्हा घ्यायचं आहे.
स्मितचा अभ्यास घेते थोडा आणि मग नंतर जेवण बनवते. ते कोणता प्रोजेक्ट दाखवायचे रे?
उद्या तो संगणकचा.
संगणकचा का? करून घे मग प्रोजेक्ट कंप्लीट, नंतर मग मी जेवण तयार करते.
मग सोडवा का, इकडून एक लाईट आणि इकडून एक लाईट लावूया.
याच्यामधलं पाणी येलून टाकायचं मटणातलं.
मम्मी, मम्मी, ही बघ, मी आज ही वाली ड्रॉइंग काढली.
बघू, खूप छान काढले, सुंदर आहे.
राधाच दिसते ना.
हां, गरब्यासाठी काढले काय ड्रॉइंग?
हा, आता नवरात्री आहे ना उद्यापासून, मग ती काढणार. मम्मी, आपण नवरात्रीला गरबा बघायला जायचं?
बाबांना नाही आवडत गरबा, गरबा बिरबा बघायला त्यांना नाही आवडत.
नाही मम्मी, मी बाबा सांगेल, जाऊया ना, कधीच नाही जाईल.
कशाला तो गरबा?
चल, अभ्यास करून घे पटापट बस. कधीपासून असं इकडे तिकडे इकडे तिकडे करतो नुसतं.
अरे इज्जत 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 थोडीशी ठेव मम्मी, तू व्हिडिओ बनवतेस. इज्जत इज्जत.
कोणाची मॅच आहे रे?
8 वाजता येते इंडिया पाकिस्तान.
का बघणार आहे काय?
कोण इंडिया पाकिस्तान.
का बघणार आहे मॅच? अभ्यास.
अभ्यास कोण काढायचा मम्मी?
बोल.
मला अनरस आहे.
अननस.
अनरस.
अनारसा. अनारसा बोलतात त्याला, अननस नाही बोलत. दहावीला गेलोय एअरपोर्ट.
अनरसा सांग ना नीट.
अनारसा.
अनारसा. अनारसा.
मम्मी मम्मी, तो काय बोलतो माहिती का? तो भारत बनाम पाकिस्तान. दादा दादा दादा.
विवेक.
हा.
कोणती मॅच आहे? भारत भारत पाकिस्तान.
व्हिडिओ करते.
मटण शिजायला टाकलं. आज जेवायला घावना आणि मटण आहे.
मस्त झालं जेवण, मस्त झालं जेवण.
आमचं जेवण आताच झालं. जेवण खूपच छान होतं. आता सगळं किचनमधलं आवरून घेते, भांडी वगैरे. आणि आता आम्ही जेवण उगून बसलो आहे. तर मॅच पण लागले आहे. विवेक मॅच बघतोय आणि आता आम्ही झोपतो, कारण स्मितला खूपच झोप आले. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.
आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय दाखवलं पाहिजे ते तुम्ही कमेंट करून सांगा, कारण कमेंट करा तरच आम्हाला समजेल काय दाखवायचं आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची
काळजी घ्या. बाय.